एवढी मोठी फार लक्ष्मी आहे ती आमची, म्हणून तिच्यासाठी ही राखण करायची, तिची मेहनत घ्यायची आणि कोण आला तर त्यावर लक्ष ठेवायचं. एखादा बघ कसा प्यायला असली या.
हा.
सहा जणाला पण माघारी फिरावतो.
हा, बरोबर आहे ना.
योग प्यायला असला ना, सहा जणाला पण एकटा प्यायला ऐकत.
हा.
तसा तो काय आहे, ते साळाला कुत्रा जे होता ना, चौघाला पण मागं सारी. भरपूर गरम झालं पाहिजे. भजी कशी तापते या? हा, त्याला काही इष्टोले होता, इथं भरपूर काय नाही, चांगला मजबूत जाळ चाललाय खाली, बरं का? मजबूत जाळ चाललाय.
तेव्हा तेल. आज एक पावसाचं वातावरण दिवसभर चालू आहे. आज म्हणलं गरमागरम भजीचं चाललंय आज करायचं नियोजन. म्हणलं आज भजी करावं, गरम गरम म्हणलं भजी करावं तर असं आज ठरवले. मिरची घेतली, कांदा घेतला, बेसन पीठ कालवून आता भजी सोडते. हे आमची चुलीवली भजी. समजा मिक्स करून घेतलं. आता ही भजी सोडली तेलामध्ये, खास चुलीवली.
तर काकू, हॉटेलमधली कधी कधी भजी खाल्ल्यात का?
हॉटेलमध्ये बी खाल्ल्यात, पण एवढी चव नसते त्याला. हे आपलं घरचं पदार्थ वापरून मिरची, कांदा, लसूण, खोबरा समजा घेऊन मिक्स केली. चुलीवलं जेवण चुलीवच करणार. पाऊस असो काय असो, त्याला पर्यायच नाही.
कुत्रं पण बसलंय सा.
कुत्रं बसले पावसाचं पुढं, बाहेर बसताना पावसात.
जाळ लागलाय चांगला दे ना. कसली गोष्ट करा, चुलीवली टेस्ट खायला लागणार.
तर बाहेर पाऊस पण असा पडतोय, तुम्हाला समोर दिसत असेल पाणी.
आता आम्ही काय असं तसंच घालतो बाई, हेच असावं तेच असावं नाही तरी चुलीवलं चवदार लागणार. रानामध्ये एक आहे ते एक नाही, एक आहे ते एक नाही.
लयच बोल झाले रे.
लय पाऊस मागाशी.
लय चालतोय पाऊस.
लय पाऊस.
त्याला लयच जोरात चालले आज.
आज चाललंय काय, तुम्ही नाही म्हणलाय भजी करा?
म्हणलं होतं म्हणजे म्हणलं या पावसा पाण्याची काय होते ते काय काय झालं भजीची री का हॉटेला यायची काय नाही भजी खात मी, म्हणजे घरच्या भजी लय आवड आहे मला.
आज बनवले.
आणि चांगली बनवावी बरं का. बनवा आता मग काय पटापटा, लय भूक लागली मला पण. बरं का
तर ना अशी बाहेर पाऊस पडत्यात आणि आतमध्ये खातोय भजी, असं कधी आठवलंय का?
नाही ना आठवते पालात बाबा काय आहे? बरं का पालात काय आहे बघ ना आता दूर किती झाला आहे, ते दूराने डोळं कमी होणार इथं. पण एक आहे खायला भारी.
दूर लागू काय लागू करावंच लाग.
नाद खुळा हा?
हा नाद खोळा आहे. भजी खावा चुलीवली.
मसाला घालते ते आम्हाला आवडत बी नाही.
भांडी आपली साधीच आहे त्यांच्यावानी त्या कडे आणि बिड्या तशा काय नाही, साधी भांडी.
रानातला परपंच आहे,
ह्यो रानातला परपंचा.
चुलीवली भांडी कुंडी आमची.
पण खायला म्हणलं तर हीच टेस्ट, आणि दुसऱ्या ह्यात मसाला काय वापरीत नाही, शॉपला आहे नेहमीचा त्योच, त्याच्यामुळं त्रास काय होत नाही, खाण्याला पण टेस्ट. अशा सर्व गोष्टी आहेत. कालच्या दरम्यान पावसाने इतका त्रास केला आहे, भरपूर पाऊस. आज पण दिवसभर पाऊस होता. मला वाटतं 1-1.5 वाजता बकरी हलावली, आताच बकरी आल्या ते. सकाळी म्हणलं भजी बनवा बरं का, भजी बनवा म्हणलं, भजी खावा आज मस्त म्हणलं.
तळ्या बी अशी काढून घ्यावं लागतात. आमची कशी ती जारी बिरी नाही, असं उलात नसतं आपलं, ते आहे ते साध्या पद्धती असं करून घ्यायचं.
आता झाऱ्यान बिरी आता कुठं आणायच्या?
जशी जारी असते तशी आमच्याकडे जारी नाही, काय नाही.
राणा डोळं दुखायला लागला दोराने.
हा, हे दूर बरं का, काय काय सरपंच कसं भिजलंय ना लई.
ओलं झाले.
ती ओलं झालं, त्याच्यामुळं ते चुलीत घातल्यामुळं काय करते, पेटायचं कमी राहते पण दूरच जास्त करते. बरं का, दूर जास्त करते या. अरे वली लाकडं आहे तर कोण उभं राहिल्या वल्या लाकडात? नाट माणूस पळून जाईल. काय होय?
हे कुठं आणलंय आम्हाला?
हा, हे कुठं आणलंय म्हणजे बारीक दूर आहे का?
आमचं दुराने डोळं पेक होते ना.
काय या दुराने भरपूर पाणी आलं डोळ्यातून बघा. हा, कडक दूर ना.
तरी बाहेर बसाय मार्गच नाही ना पाऊस असले.
आणि हे काय जात आहे सरपणात बसलो या, पण खायचं बरं का, नारद होऊन नाही खायचं, मस्त खायचं, मजबूत खायचं. नाराज होऊन खायचं नाही, प्यायचं नाही.
द्यायचं नाही का?
कशा झाल्या त्या बायका पण आमच्या आहेत ना, जुन्या भेटल्या.
हा. जुने.
हा, जुन्या जुन्या. त्याच्यामुळे संसार करतात कशा चांगल्या संसार पद्धतीत करतात त्या.
रानात राहणार, कष्ट करणार, खाणार.
हा, भरपूर संसार करणार. त्या पण नाराज नाहीत किंवा दूर लागतोय किंवा मालकाला काहीतरी म्हणायचं, हा विषय नाही काय. ते बिंदास आपल्या राहत्यात, करत्यात, खात्यात. म्हणजे त्या पण आमच्यात वावरून गेल्या ना तर काय आहे, आताच्या तर नाहीच राहायच्या, पळून जात्या बा.
दिसू दड्या.
हा, आता नाही राहायची, अवघड परीस नाही. आता एवढं काय कायला चांगलं असून राहत नाही.
झाली काढून. आता हे शेवटचा गाळा घ्यायचा बाजून. म्हणलं खा गरम गरम भजी आज.
आता गरम गरमच खावं लागेल. या खायला तुम्ही पण भजी. आता काय आहे? आमची भजी तुम्ही खायला या बरं का.
हा.
आज म्हणजे इच्छाच केली होती.
हा.
आज म्हणलं कुठं जायचं नाही बाहेर, भजी आता गरम गरम खायची. काय करायची?
गरम गरम.
भजी गरम गरम खायची म्हणलं. म्हातारीला म्हणलं मस्त बनव, पण मी आलोच बनवायच्या टायमाला, कारण भजीवर माझं लक्ष पक्क होतं.
पक्क होत.
कारण बाहेर पण पाऊस येतोय, वैतागलंय सारं. चाललंय म्हातारीचं काम भजी बनवायचं.
बघा काय झाले, कसलं खाऊन खराट झाले, आळणी झाले बघ.
या खायला भजी. आम्ही खातो, तुम्ही पण खायला या.
मला तरी कळण कसली झाली. आता केले तर खरं, आळणी झाली तरी काय करता येणार नाही.
नाही नाही नाही, लय मस्त बरं का, एकदम भारी.
आबा कशी काय झाले?
ह्या चुलीवलं पदार्थ ना आळणी पण होणार नाही आणि खराट होणार नाही.
हा. कारण?
नाही ना, अनुभव तेवढा आहे. काय आहे? अनुभव जुना आहे ना, जुना अनुभव आहे.
हा, अनुभव.
नाही एवढं सोपं आहे का? असं खराटं आळणी केलं तर बायकोला मग बनान करीन मी.
हा.
हा.
जमत नाही का तसं दाजीला?
नाही ना, व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित खाल्लं पाहिजे. हा, पण आमची म्हातारी केव्हा चुकलीच नाही बरं का?
हा.
व्यवस्थित हुशार आहे.
टेस्ट कशी काय झाली?
लय भारी टेस्ट. बघू अजून एक दे. आयला लय भारी बरं का आबा. खा तू एक.
तरी का? हा?
अशी भजी खावा होतं.
खा गरम गरम धर.
बरं का, अशी भजी खावा होतं.
तर नाना मग समजा पाऊस जर लय पडला तर सरपण पेटेल का नाही याची काळजी पडते नाही तुम्हाला?
लय काळजी पडती. 2 दिवस पाऊस पडला पण असं जमा करून उली उली आणलं आणि चुलीच्या मोरं ठेवलं.
लय उभीला ठेवलं तेव्हा तापलं.
आणि दूर खाऊन दूर खाऊन काय होते, जरा वाळतं या.
आम्हाला बी थंडून आल्यावर चुलीवर शेकाय गावतो ना.
आता आम्ही शेकायची बारी आहे. थोडस जेवलो ना शेकावं लागेल, कारण आज लय भिजलोय.
हा.
हार पडला की माणूस शेकतो ना चुलीवर.
याचा हार पडला ना मस्त, मग शेकायचं.
तर दिवसभर आज पावसात भिजला काय?
हा, भिजलो ना आज पावसात. काय होतं, अंगावर काय नेलंच नव्हतं, त्यामुळे भिजत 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 गेलो ते आतापर्यंत भिजलो. हे मग असं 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 शेकलं ना जरा बरं वाटतं, कारण शेकाचा शेकलं ना की फरक पडणार हाता पायाला डोक्याला चांगलं भरपूर तापलं पाहिजे काय.
हा. हा. तर नाना एवढा विचारात काय आहे?
आता एवढा विचारत म्हणजे 2 दिवस पाऊस किती पडतोय भरपूर. हा, आता बकरी बाहेर बसावल्या ते,
हा. बघा इतकी रात्र झाली.
गवतावर बकरी बसवल्यात आणि त्यांचा जागा जी आहे ना चांगला जागा केला तेव्हा तिथं आहे, म्हणजे एकदम फरशीगत जागा करून ठेवलेला आहे.
हा. तिकडं आहे.
पण तो काय झालाय, वला झाला ना तोडून तोडून एकदम, म्हणजे बसण्यासारखी त्यांची अवस्थाच नाही तिथं, म्हणून त्यांना इकडं थांबवलं. त्याच्यामुळं काय झालंय, डोक्याला जरा टेन्शन भरपूर झाला. माणूस कसा आहे, खाईल कसा, राहील कसा, काहीतरी अंगावर घेईल झोपत, त्या जनावरांनी काय करायचं? हा बरं, आता बाहेर ठेवल्यावर काय आहे, आता इकडून लांडगा येतोय, इकडून कोल्हा येतोय, म्हणजे आता रात्रभर लाखान करावं लागेल. बरं, त्याच्यावर जर नाही लक्ष ठेवलं ते लपत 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 येईल आणि लगेच धरील एखादं. हा, बरं एक असला तर एक नेईन, जर दोघं तिघं असल्यावर काय करणार मग?
दोन.
मग उड्या मारणार ते काय?
उड्या.
हा, ते उड्या आणणार. आयला म्हणजे मालक झोपलाय, चला एका एकाने एक एक आणू. मग तिघा जणांनी तीन नेणार. किती?
तीन.
तीन नेणार. अगदी मस्त हसणार ते पण. आज आपलं काम भरपूर या लय मजबूत.
झालंय.
पुन्हा म्हणणार काय दानगारा झोपला का? काय म्हणणार? काय दानगारा झोपला का? बरं का?
हा.
थोडासा उघडला होता पाऊस,
हा.
त्यामुळे तास दोन तास ती आपली कशी तरी इडी वाकडी त्यांनी खाल्लं. आणि आता थोडा उघडलाय म्हणून ती काय झालंय जरा बसल्यात, कारण त्यांना पण बसाय दोन दिवस त्यांना भेटलंच नाही, म्हणून त्यांची बैठक आहे. काय आता?
बैठक.
आता बैठक जरा जरा तासभर जरी बसली ना तरी त्यांना जरा जीवाला त्यांच्या विश्रांती भेटते ना, आणि आम्हाला पण जरा बरं वाटत ती बसल्याच्या नंतर.
हा. बिट्टी.
नाही तर खूप मित्रांनो आम्हाला पण त्रास होतो या, कारण आमचं पण जीवन असं आहे की त्यांच्यापर्यंत तर एकदम पोचलेलं आहे, लहानपणापासून तिथे आहे ना आम्ही.
त्यामुळं जरा दुःख वाटतं नाही का?
दुःख वाटते म्हणजे असं जन्मल्यापासून आम्ही त्यांना वाढवतो, त्यांची आमची माया, त्यांची त्यांची पण माया आमच्यावर आहे. बकरी आहेत म्हणजे फार मोठी, त्यांची पण आमच्यावर माया आहे. आम्ही जर आता आवाज दिला ना तर लगे निघणार.
हा. कुठं पण.
हा कुठं चल पण चालणारच आमच्यासमोर. लांडगा तर नक्कीच येऊ शकतोय, किंवा चुकून त्यात एक दिवस तर पिसाळाला कुत्रं रात्री झालं होतं. काय पिसाळाला कुत्रं झालं होतं.
पिसाळलेलं कुत्रं. तुम्ही त्यापासून वाचण्याकरता काय केलं?
काय केलं म्हणजे या कुत्रीने आवाज दिला, आम्ही पाळलेल्या कुत्र्याने बॅटरी दाबली तर ते पिसाळाला कुत्रं चांगल्या कुत्र्याला बी ना, चार कुत्र्याला ते पिसाळाला एक बारी पडलं.
हा हा हा. अजिबात. <laughs> मग
काय पडलं? एक बारी पडलं. मग मी या बॅटरी दाबली आणि मग तो
पळून गेला.
सरळ पळाला. पण आमची चार कुत्रे त्याच्यावर दादागिरी करीत नव्हती.
कारण आपल्या कुत्र्यांना पण माहिती होतं.
माहीत होतं म्हणजे तो जर आला ना ते बिंदासच यायचा.
<laughs> बिंदासच.
त्या गांधारवड्या माणूस कसा बिंदास जातो का नाही, जे न पेरायला विचार करतो का असं आहे ती.
हा.
कारण ते पिसाळाला झालं ना, त्याचं नाव काय आलं? पिसाळाला कुत्रा. असं आहे.